नमस्कार, आज आपण अगदी सोपे आणि चवीला भन्नाट असे लागणारे ब्रेड पकोडे कसे करायचे ते पाहणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. इथे बाउलमध्ये एक बटाटा घेतलेला आहे, कच्चा किसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, हिरवी मिरचीचे तुकडे घालूयात, आले लसूण पेस्ट घालूया, थोडीशी ओवा घालूया, धने पावडर घालायची आहे, थोडीशी हळद घालूया तिथे आपण, चवीपुरते तिखट घालूयात, थोडंसं मीठ घालूयात. आणि इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे अगदी कुरकुरीत असे आपले पकोडे तयार होतात. आता पहिल्यांदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण पहिल्यांदा पाणी घालायचं नाहीये, अगदी थोडंसं लागलं तर अंदाजाने आपण इथे एक ते दोन चमचा फक्त पाणी घालायचं आहे. बटाटा आणि कांदा ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी आपल्याला इथे लागणार आहे. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं हे आपलं थोडंसं घट्टसर असं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेडचे स्लाइस असे चार भाग करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने सुरीने कट करून घेऊया. हे बघा, छोटे छोटे आपण असे स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत आणि दोन्ही साईडनी हे बॅटर लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण हे बॅटर लावून घेतलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता हे छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. अगदी भूक लागलेली असते त्यावेळेला हा नाश्ता अगदी पोटभरीचा होतो आणि पोटही भरलं जातं आणि चवीलाही खूप छान लागतात. दोन्ही साईडनी खरपूस असे आपण तळून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, पण कधी मधल्या वेळेला किंवा पावसाळ्यात आपल्याला भूक लागते, काहीतरी असं तळलेलं खावंसं वाटतं, तर एकदम छान अशी ही रेसिपी आहे. चवीला तर खूप छान लागते. हे बघा, मस्त असे दोन्ही साईडने आपण खरपूस आपले पकोडे तळून घेतलेले आहेत, ब्रेड पकोडे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा कशी झाली ते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला, आईच्या रेसिपी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.